आणि राहुल सुळ.
एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यांना विनंती आहे, इथं कुणी कुस्त्याच्या आखाड्यामध्ये चप्पल बूट घालून येऊ नये.
शिवराज राक्षे विरुद्ध राहुल सुळ. महाराष्ट्र केसरी गादी विभागाची पात्रता फेरीची लढत. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं नांदेडचं प्रतिनिधित्व करत गादी आखाड्यावर आलेल्या शिवराजच्या खात्यामध्ये स्टेप आउट, निष्क्रिय पट्ट्याच्या बाहेर प्रतिस्पर्धी खेळाडू गेल्यामुळं शिवराजला एक गुण. यापूर्वी नरसिंग यादव आणि विजय चौधरी हे दोन कुस्तीगीर ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले आणि त्यांच्या बरोबरीने कामगिरी करणारा शिवराज यावर्षी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात लढतोय. पुन्हा एकदा स्टेप आउटचा एक गुण. सरपंचाचा निळा कॉस्ट्यूम धारण केलेल्या कुस्तीगीराला इशारा, पहिला कुस्ती करा. कुस्तीची टाळाटाळ, स्टेप आउटचा एक. सरपंचांना यापूर्वी सूचना दिलेली होती, फिलिंग the hold, डावाच्या पट्टीतून बाहेर गेल्याबद्दल पुन्हा एक.
7-0. 6-0.
चार आणि आता पुन्हा एकदा स्टेप आउट, 5 गुणांची भक्कम आघाडी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लाल कॉस्ट्यूम धारण केलेला शिवराज राक्षे.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
निष्क्रियतेचा इशारा.
86 किलो वजन गट तृतीय क्रमांकासाठी कुस्ती लागेल.
आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. आणि या मधल्या लॉबीमधले जेवढे असतील त्यांनी स्टेजवर इकडे या, स्टेजवर या.
वारंवार कुस्तीची टाळाटाळ. सर, जरा माईक कंट्रोल करा सर प्लीज.
मोहन गुंजाळ इकडे या, इकडे या.
कुस्ती चालू चालली आहे.
हे घ्या ना सगळे, इकडे घ्या, स्टेजवर घ्या इकडे सगळे. मध्ये नका थांबून देऊ कोणाला.
व्यासपीठावरचा माईक थोडा कंट्रोल करा.
ती गर्दी कमी करा भाऊ सर, कुणाला वर थांबून देऊ नका आता.
आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती होईल. विशाल मस्के संभाजीनगर लालपट्टी, सुनील जाधव सोलापूर शहर नीलपट्टी.
ऐका, माईकवर कंट्रोल करा.
यानंतर तयार राहा. 86 किलो तृतीय क्रमांक, त्यानंतर 86 kilo final.
Step out एक, Filling the hold question आहे, त्याला थांबून सांगा. दोन ताकीद दिल्यात पहिल्यांदा आपल्याला. सरपंच सूचना करतायत, तिसऱ्या ताकीद झाली तर आपण कुस्तीत पराभूत व्हाल, प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला विजय घोषित केला जाईल. कुस्ती करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रमसिंह भोसले यांना विजय.
दादा खाली बसून घ्या. दादा पांडुळे
तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे नांदेड.
खाली बसून.